आणि त्यानंतर ठाकरेंच्या राजकारणाची अशी कोंडी आहे की जर आता मुंबई महापालिकेत आपली ताकद दाखवली नाही तर ठाकरे ब्रँड ह्या ब्रँडच्या अस्तित्वासमोरचा प्रश्न आहे राजकारणाला, त्यासाठी आवश्यक असते.
बरोबर.
त्यामुळे मुंबईवर सत्ता कुणाची हा एक महाराष्ट्राच्या राजकारणातला महत्त्वाचा भाग आहे. ही कटुता संपवायचा निर्णय घेणं इतकं सोपं नव्हतं आणि ते राज ठाकरेंच्या एका मुलाखतीतून सुरू झालं. अजित पवारांविषयी भाजप काय बोलत होतं हे सगळ्या दुनियेनं बघितलं आहे.
बरोबर.
त्यामुळं आता केवळ हे दोन भाऊ सत्तेसाठी एकत्र येतात या प्रकारची टीका करण्याचा अधिकार भाजपला किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नाही.
महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात आता नवा राजकीय अध्याय सुरू झाला आहे. नुकत्याच नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या. महापालिका निवडणुकीमुळे वातावरण आता चांगलंच तापलंय. काही ठिकाणी आघाड्या बिघाड्या होत आहेत, काही ठिकाणी मित्रपक्ष एकत्र येत आहेत, काही ठिकाणी ते एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. यातून बॉटम लाईन म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर पवार काका पुतणे एकत्र येण्याच्या स्थितीत आहेत. राज्याचे राजकारण पुढच्या टप्प्यात कोणत्या दिशेला जाईल हे आपण आज पाहणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर श्रीराम पवार सर. सर, आता पहिला प्रश्न असा आहे की आपल्याला एक मान्य करावं लागेल की जर राज्याचं जर राजकारण गेलं, गेल्या 50-55 वर्षाचं जर राजकारण बघितलं तर ठाकरे आणि पवार कुटुंबियांचा या राज्याच्या राजकारणावर दबदबा राहिलेला आहे.
बरोबर आहे.
पण मध्यंतरी काही राजकीय घडामोडी किंवा अंतर्गत राजकीय मतभेदामुळं ही कुटुंब राजकीयदृष्ट्या विभक्त झाली, पण अलीकडे ती पुन्हा एकत्र येताना दिसत आहेत.
दुभावली. बरोबर.
हे काय संकेत आहेत, कशाची पुढच्या राजकारणाच्या दृष्टीने हे कसे संकेत मानले जातात?
नाही, मला वाटतं की आज घडीला सर्वाधिक महत्त्वाची महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरची घडामोड आहे ती दोन ठाकरे बंधू एकत्र येणं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणं हे सिग्निफिकंट आहे. सिग्निफिकंट यासाठी आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक त्यांच्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे ही युती मुंबई महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून झालेली आहे. याच्यामध्ये त्या दोन्ही ठाकरे बंधूंनाही शंका नाही आणि बाकी कुणालाही शंका नाही. याचं कारण काय, तर मुंबई महापालिका इतकी मोठी आहे की बाकी सगळ्या महापालिका एका बाजूला आणि मुंबई एका बाजूला, अशी हा नगरसेवक आहे, मोठा अंदाजपत्रक आहे.
227 नगरसेवक आहेत.
भारतातल्या अनेक राज्यांपेक्षा मोठं बजेट मुंबई महापालिकेचं आहे.
बरोबर
मुंबईचा एकूणच हे खूप मोठा आहे, आवाका खूप मोठा आहे आणि तिथं सत्ता असणं हे एका अर्थानं सगळ्या प्रकारचे जे रिसोर्सेस लागतात राजकारणाला त्यासाठी आवश्यक असते.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे मुंबईवर सत्ता कुणाची हा एक महाराष्ट्राच्या राजकारणातला महत्त्वाचा भाग आहे. आणि अलीकडच्या काळात बराच मोठा काळ किंवा बरीच वर्ष शिवसेनेनं आपलं वर्चस्व राखलं आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सूत्र हातात घेतल्यानंतर सुद्धा ज्याविषयी प्रश्न विचारले गेले की उद्धव ठाकरे यांना हे जमेल का, झेपेल का, पण त्यांनी ती मुंबई महापालिकेची सत्ता काही आपली सोडली नव्हती.
सोडलेली नाही.
आता प्रश्न असा आहे की ही सत्ता टिकेल का, याचं कारण काय आहे, म्हणजे ही युती का झाली हे जर आपण समजून घ्यायला पाहिजे. तर अनेक जण सांगतात त्याप्रमाणे ही राजकीय अनिवार्यतेपोटी झालेली युती आहे. राजकीय अनिवार्यता म्हणजे काय, तर शिवसेनेतून अनेक नेते बाहेर गेले.
म्हणजे बंडू शिंगेंच्या सुरुवातीच्या बंडानंतर मग भुजबळ, नारायण राणे आणि राज ठाकरे हे घरातनं गेलेले.
हां, नारायण.
त्या अर्थानं राज ठाकरेंचं बंड हे खूप सिग्निफिकंट होतं.
अच्छा अच्छा.
आणि एकदा घर फुटलं किंवा घरातून अशी फाटाफूट झाली की त्यातून जो बिटरनेस येतो, एकमेकाविषयीचा जो एका अर्थानं कडवटपणा येतो, त्यातून दुस्वास होतो, तो खूप असतो.
कडवटपणा आहे ते.
आणि मागची 20 वर्षे साधारणतः या दुस्वासाची होती. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकमेकाविषयीचा त्यांचा चिकट होता, त्यातून काय करण्यात आली कटुता आणि त्यातून दोन पक्षात आली कटुता. ही कटुता संपवायचा निर्णय घेणं इतकं सोपं नव्हतं. आणि ते राज ठाकरेंच्या एका मुलाखतीतून सुरू झालं. राज ठाकरेंच्या मुलाखतीतून सुरू झालं हा ट्रिगर पॉईंट आहे. पण त्याच्या आधी घडलं काय होतं, तर त्याच्या आधी लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक आणि त्याच्याही आधी शिवसेनेतून एकनाथ शिंदेंनी केलेलं बंड. एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बाहेर पडणं ही महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक महत्त्वाचं असं वळण होतं. याचं कारण काय, तर याच्या आधी जे जे बाहेर पडले ते आम्हीच मूळ शिवसेना आहोत असं सिद्ध करू शकले नाही, इन्क्लुडिंग राज ठाकरे. पण एकनाथ शिंदेंनी मात्र ते सिद्ध करून दाखवलं.
अच्छा.
तांत्रिकदृष्ट्या निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंची शिवसेना ही अधिकृत केली आणि लोकसभेला त्यांनी बऱ्यापैकी जागा मिळवल्या आणि विधानसभेला त्यांनी आमची शिवसेना खरी आहे लोकांचा पण जनादेश मिळवला एका अर्थानं.
नियम घटनेच्या अधिकारी त्यांनी.
कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप अधिक प्रमाणात लोकांचा पाठिंबा मिळाला. मग आता उद्धव ठाकरेंनी जे राजकारण महाविकास आघाडीच्या निमित्तानं केलं होतं, म्हणजे शरद पवारांचा त्यात पुढाकार होता, पण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, उद्धव ठाकरे किंवा एकूण शिवसेना एकत्र येऊन भाजपला सत्तेपासून रोखता येते, हे अलीकडच्या काळातलं महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं असं राजकारण होतं.
अच्छा.
त्याच्या आधीचं महाराष्ट्रातला राजकीय संदर्भबिंदू कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना हा वापरला जाऊ शकतो.
म्हणजे हेच मॉडेल इतर राज्यात सुद्धा नंतर वापरलं जात.
म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर पडली काँग्रेसमधून, शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले, ते महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक अलीकडच्या काळातलं सगळ्यात मोठं वळण म्हणता येईल होतं. त्यानंतर जर शिवसेनेनं भाजपपासून घेतली फारकत आणि महाविकास आघाडी होणं आणि भाजपला सत्तेपासून रोखणं, तो काळ असा तयार झाला होता की भाजप मोठा पक्ष झाला, राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष झाला हे स्पष्ट होतं. पण सगळ्यात मोठा झाला तरी सत्ता स्वबळावर येऊ शकत नव्हती. आणि मग उद्धव ठाकरे जर बाजूला झाले भाजपपासून आणि एकत्र आले, सत्ता येते ती प्रत्यक्षात आणून दाखवलं महाविकास आघाडीच्या निमित्तानं. पण त्या महाविकास आघाडीचा विधानसभेमध्ये दारुण पराभव झाला. आणि त्यानंतर ठाकरेंच्या राजकारणाची अशी कोंडी आहे की जर आता मुंबई महापालिकेत आपली ताकद दाखवली नाही तर ठाकरे बँड ह्या बँडच्या अस्तित्वासमोरचा प्रश्न आहे. आणि मनसेच्या बाबतीतही असं झालं की त्यांनी एका वेळेला मोदींच्या विरोधात भूमिका घेतली, एका वेळेला मोदींच्या बाजूने भूमिका घेतली, लोकसभा विधानसभेला, पुन्हा विधानसभेला, हे सगळं घेऊन सुद्धा मनसे काही महाराष्ट्रातला सत्तेच्या राजकारणातला जमेला धावा असा फोर्स झाला नाही.
भूमिका वेगवेगळ्या त्या त्या परिस्थितीनुसार त्या बदलत गेल्या.
त्यामुळे या दोन्ही भावांच्या राजकारणासमोर अस्तित्वाचा प्रश्न तयार झाला होता आणि त्या प्रश्नापोटीच त्यांनी एकत्र आले, ह्यात काही शंका नाही.
एक प्रश्न.
त्यामुळं भाजप काय किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना काय त्यांच्यावर सत्तेसाठी एकत्र आल्याची टीका करतात.
म्हणजे या सगळ्यांमध्ये सत्ता हा मत केंद्रस्थानी आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे.
पण आज प्रश्नच नाही, 100% आहे. पण <coughs> उद्धव ठाकरेंवर अशी टीका करण्यात विशेषतः एकनाथ शिंदेनी किंवा भाजपवाल्यांनी टीका करण्यात काय अर्थ नाही, कारण एकनाथ शिंदे आणि भाजप एकत्र आले ते काही सत्तेशिवाय आलेत का, का भजन करण्यासाठी एकत्र आले? ते सत्तेसाठी झाले आहेत. अजित पवार शरद पवारांपासून बाजूला झाले आणि भाजपसोबत गेले, ते कशासाठी गेले? ते काही सत्तेशिवाय दुसरं काही होतं का? हे सत्तेसाठीच आहे.
हां,
आणि एकनाथ शिंदे भाजपकडे जाण्यापूर्वी भाजपविषयी काय बोलत होते, अजित पवारांविषयी भाजप काय बोलत होतं, हे सगळ्या दुनियेनं बघितलं आहे.
बरोबर आहे,
त्यामुळं आता केवळ हे दोन भाऊ सत्तेसाठी एकत्र येतात या प्रकारची टीका करण्याचा अधिकार भाजपला किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नाही, कारण त्यांनी तो अधिकार गमावला, ते त्यासाठीच एकत्र आलेले आहेत.
बरोबर. हां,
आणि राजकारण हे अंतिमतः सत्तेसाठीच असतं. त्यामुळं आता महाराष्ट्रात जर कोणी सांगत असेल की आम्ही मूल्यांसाठी गेलो, आम्ही तत्वांसाठी गेलो, तर ही फसवणूक आहे.
हिंदुत्वासाठी गेलो, मराठी अस्मितेचा मुद्दा आहे.
मराठीची अस्मिता, हिंदुत्व ही फसवणूक आहे लोकांची.
हां,
लोकांना पण हे कळते की या सगळ्यांना सत्ता हवी आहे आणि सत्ता हवी असेल तर त्या त्या वेळेला एक नॅरेटिव्ह ठेवावं लागतं. मग कधी हिंदुत्वाचा असतं, कधी मराठीचा मुद्दा असतो, कधी धर्मनिरपेक्षता असते, कधी भाजप महाराष्ट्र अन्याय करतो म्हणून, तर त्या त्या वेळेचं एक राजकीय नॅरेटिव्ह ठेवावं लागतं. त्या नॅरेटिव्हविषयी आपण बोलू शकतो, पण अंतिमतः आपलं राजकारणातलं वर्चस्व निर्माण करणं, टिकवणं किंवा दुसऱ्याचं हिसकावून घेणं हा अशा प्रकारच्या राजकारणामधला एक धागा असतो. तोच धागा दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यामध्ये आहे. त्यामुळं या युतीचा त्या अंगानं विचार करायला पाहिजे. ही काही दोन भावांचं मनोमिलन झालं वगैरे ते ठीक आहे, होत असेल तर आनंद आहे, कुठलंही कुटुंब एकत्र आलं त्यात काय कुणाला वाईट वाटायचं काहीच कारण नाही.
चांगलं, कुठलंही कुटुंब एकत्र येत असेल तर ती चांगली गोष्ट आहे.
पण त्याच्या मागं स्पष्ट उद्देश हा दोघाही ठाकरे बंधूंच्या राजकीय अस्तित्वाचा मुद्दा होता आणि त्यासाठी ते एकत्र आले आहेत. आता त्याची पहिली परीक्षा ही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत ही ठाकरे बंधूंची युती जर मुंबईत सत्ता घेऊ शकली तर भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यापुढे एक मोठं आव्हान तयार होईल. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये त्याचा काही खूप मोठा परिणाम होण्याची शक्यता नाही. याचं कारण असं की मनसे शिवसेनेला सोबत पाहिजे, ते मनसेला साधारण 8-1% मतं मुंबई महापालिकेच्या एरियामध्ये विधानसभेला मिळाली आहेत आणि शिवसेनेला साधारण 23-24% मतं मिळाली आहेत.
बरोबर आहे.
पण दुसऱ्या बाजूला भाजप आणि एकनाथ शिंदेना मिळून 50%पेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निकालाचा जर विचार केला आणि त्याच्या आधारावर गणित मांडायची ठरवली तर हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन सुद्धा आज घडीला भाजप आणि एकनाथ शिंदेचं पारडं जड आहे. तरी पण असं असलं तरी प्रत्येक निवडणूक वेगळी असते, कारण लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूनं मुंबईनं कल दाखवला होता, विधानसभेला तो कल बदलला,
बरोबर आहे. नाही, विधानसभेची निवडणूक असेल, महापालिकेची असेल, नगरपालिकेची असेल, त्या त्यावेळी त्या मुद्दे बदलतात.
तर महापालिकेचे बदलतात, समीकरणं बदलतात आणि हे दोघं एकत्र येण्यामुळं जो काही दुरावलेला सगळा घटक होता तो एकत्र आला आणि मराठी अस्मितेला जर काही टोक आणता आलं आणि त्यासोबत एकनाथ उद्धव ठाकरेंसोबत लोकसभा आणि विधानसभेला आपण बघितलं की बऱ्याच प्रमाणात मुस्लिम वोट्स, दलित वोट बँक काही प्रमाणात का असेना गेलेली आहे.
हिंदुत्व.
हे जर त्यांना इंटॅक्ट ठेवून राज ठाकरेंना ॲड करता आलं तर कदाचित ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या मनसुब्यांना टक्कर देऊ शकतात. तशी टक्कर दिली तर या युतीला यश मिळालं असं म्हणता येईल. तसं जर झालं नाही तर मग भाजपच्या वर्चस्वाचा पुन्हा एकदा सिद्ध झालं.
महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये दोन मुख्य प्रवाह आहेत.
बरोबर.
एक काँग्रेस आणि ठाकरेंचा प्रभाव, शिवसेनेचा प्रभाव. आता हे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणावर काही परिणाम होईल का?
महाराष्ट्राच्या राजकारणावर <clears throat> महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जर आपण बघितलं तर मुंबई ठाणे हा पट्टा काही प्रमाणात, नाशिक आणि अगदी अल्प प्रमाणात पुणे इथं मनसे शिवसेनेसोबत एकत्र येण्याचा काही प्रमाणात फायदा शिवसेनेला होईल.
म्हणजे मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण, विरार, नाशिक आणि कोकण बेल्ट थोडा.
हा म्हणजे तो पट्टा सगळा, तो सगळा पट्टा हा कोकणात काही कुठलाही नाही आहे.
हां
म्हणजे मुंबई ठाणे पट्टा, नाशिक आणि पुणे काही प्रमाणात तिथं मनसेचा फायदा शिवसेनेला होऊ शकतो.
हां ठीक आहे.
त्याच्या बाहेर म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली, सोलापूर यामध्ये किंवा पिंपरी चिंचवड इथं काही मनसेचं काही त्या अर्थानं काही ॲडिशन नाही आहे.
बरोबर.
बाकी विदर्भ मराठवाडा सोडून द्या, तिकडे काहीच नाही आहे. त्यामुळं महापालिकेच्या संदर्भात म्हणाल तर मुंबई महापालिकेच्या सत्तेवर हे प्रभाव टाकणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा एक भाग. दुसरा भाग, लाँग टर्म महाराष्ट्राचा काय परिणाम होईल. म्हणजे ही युतीची सुरुवात झाली जेव्हा मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी मोर्चा काढला आणि एक मोठा कार्यक्रम झाला, तेव्हा असं <clears throat> बोललं गेलं की म्हणजे दोन गोष्टी तेव्हा बोलल्या गेल्या. मराठीचा म्हणून दोघं बंधू एकत्र आलेत, आता हा महापालिकेचा आणि महाराष्ट्राचा होईल, हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की हिंदी हिंदू हिंदुस्तान यातलं हिंदी हिंदू हिंदुस्तान हे जे भाजपचं नॅरेटिव्ह आहे त्यातलं आम्हाला हिंदी मान्य नाही, हिंदू हिंदुस्तान मान्य आहे, असं त्यावेळेला शिवसेनेकडून बोललं गेलं.
हिंदी, हिंदू, हिंदुस्तान.
आता या दोन गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणावर भविष्यात काय परिणाम होऊ शकतो याचा अंदाज घेता येऊ शकतो. तर यातला एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणजे हिंदू हिंदुस्तान या अर्थानं जर आपण बघितलं तर भाजपची सगळी जी काही वाटचाल आहे, म्हणजे शिवसेनेबरोबर युती झाल्यापासूनची वाटचाल जर आपण बघितली तर ती वाटचाल ही कधी ना कधी तरी आपल्याला महाराष्ट्रात स्वबळावर सत्तेत यायची ही वाटचाल आहे. आणि स्वबळावर महाराष्ट्रात सत्तेत यायचं असेल तर भाजपसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हा प्रश्न आहे का तर आहे, कारण ते पॉलिटिकल अपोनंट आहेत, वैचारिकदृष्ट्या पण विरोधक आहेत आणि ही वैचारिक विभागणी ही राजकीय विभागणी राहणारच आहे.
बरोबर.
प्रश्न असा आहे की तुम्ही ज्या परिघामध्ये आहात, म्हणजे जी मतं तुम्हाला मिळतात त्या मतांमधले वाटेकरी कोण, तर तिथं प्रश्न असतो की भाजपसोबत शिवसेना हा वाटेकरी होता आणि आता पण आहे हिंदुत्वाच्या मतपेढीमध्ये.
हिंदुत्वाच्या
आणि हिंदुत्वाची मतपेढी पूर्णपणे भाजपची मतपेढी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात स्वबळावर भाजपला सत्ता आणणं हे सोपं नाही आहे.
अच्छा, हां,
त्यासाठी त्यांना ॲडजस्टमेंट करावं लागतात. मग ती ॲडजस्टमेंट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत केली तेव्हा ठाकरे युतीमधले मोठा भाऊ होते.
उद्धव ठाकरेंच्या सोबत
उद्धव ठाकरेंच्या काळात शिवसेना छोटा भाऊ झाला आणि नंतर दोघं बाजूला झाले. या सगळ्यामध्ये 2014 नंतर भाजपचा प्रयत्न हा शिवसेनेचा शक्तिपात होत होत हिंदुत्वाची सगळी जे काही हिंदुत्वाला मानणारी मतं आहेत ती भाजपसोबत जोडली गेली पाहिजेत असा हा प्रयत्न आहे. त्याच्यात शिवसेनेचा शक्तिपात होण्याशिवाय पर्यायच नाही भाजपला जर करायचं असेल तर. त्या दृष्टीने त्यांनी सगळे डावपेच टाकले आणि त्यातून शिवसेनेचा म्हणजे मूळ शिवसेनेचा शक्तिपात झाला. आताची शिवसेना ही काही आधीच्या शिवसेने इतकी ताकदवर राहिली नाही. त्या अर्थानं भाजप यशस्वी झालं. पण त्याचा दुसरा परिणाम काय आहे? दुसरा परिणाम असा आहे की हिंदुत्वाचं बोलणं आहे, तीन पक्ष आज तयार झाले, जे बाळासाहेब ठाकरेंच्या काळात एकच पक्ष होता. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणते, मनसेची भूमिका हिंदुत्वाशी सुसंगत आहे, ते हनुमान भक्त वगैरे राज ठाकरे भगवी शाल आपण मधल्या काळात ते सगळं बघितलं आहे.
एकनाथ शिंदेची शिवसेना
आणि एकनाथ शिंदेची शिवसेना म्हणते उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणून तर आम्ही बाहेर पडलो, म्हणजे ते पण हिंदुत्व बोलतात. म्हणजे एक शिवसेना संपवता संपवता तुम्ही तीन नवे प्रवाह तयार केले, तीन हिंदुत्ववादी पक्ष तयार केले.
आणि तीन हिंदुत्ववादी पक्ष तयार केले.
त्यामुळे हिंदुत्वाच्या स्पेसमध्ये हे तीनही पक्ष कमी अधिक प्रमाणात वाटा घेणार हे आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीत पण दिसलं. नगरपालिकेच्या निवडणुकीतसुद्धा जर एकूण नगरपालिकांची संख्या बघितली तर निम्म्यापेक्षा जास्त भाजपला मिळालेली नाहीत. तिघांना मिळून खूप जास्त मिळाल्या, अजितदादा, एकनाथ शिंदे आणि भाजप या तिघांना मिळून खूप जास्त मिळाल्या, एकतर्फी विजय. पण त्यामध्ये एकनाथ शिंदेचा वाटा लक्षणीय आहे.
55-60च्या दरम्यान काहीतरी आहे, त्या काहीतरी नगरपालिका आहेत त्यांच्याकडे,
असं 56 नगरपालिका काय ते त्यांच्या निवडून आल्या. म्हणजेच काय तर संपूर्ण महाराष्ट्रावर एक हाती सत्ता, ज्याला पंचायत ते पार्लमेंट भाजपची सत्ता असली पाहिजे असं भाजपचं जाहीर केलेलं ध्येय आहे.
म्हणजे ग्रामपंचायत ते संसदेपर्यंत.
संसदेपर्यंत आमची सत्ता असली पाहिजे त्यांचं जाहीर केलं, अमित शहानी जाहीर केलेलं ध्येय आहे. तर त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात हे घडवायचं असेल तर सगळे हिंदुत्ववादी भाजपच्या मागं उभे करावे लागतील आणि त्याच्यामध्ये या ताज्या घडामोडींनी आणखी नवं आव्हान तयार झाले. कारण आता राज ठाकरे आक्रमकपणे हिंदुत्वावर बोलतील. हे कालच आपण बघितलं की त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जाता जाता त्यांनी मुख्यमंत्र्यांना चिमटा काढला की मुख्यमंत्र्यांचा एक व्हिडिओ फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्ला हाफिज म्हणतायत.
बर, हां,
म्हणजे ते भाजपचे जे हिंदुत्ववादाचं नॅरेटिव्ह आहे की हिंदुत्ववादी फक्त आम्हीच, त्याला राज ठाकरे सहजपणे चिमटा काढतायत आणि ती जी त्यांची शैली आहे ती आज दुसऱ्या कोणाकडे नाही आहे.
बरोबर, हां,
ते सहजपणे करू शकतात आणि ते म्हणाले की माझ्याकडे असे खूप व्हिडिओ आहेत. त्यामुळं आता या प्रकारची गोष्ट किंवा या प्रकारचा प्रचार काँग्रेसवाले किंवा राष्ट्रवादी काँग्रेसवाले नाही करू शकत, ते भाजप किंवा
बरोबर. म्हणजे अधिकारवाणी बोलणारे म्हणजे भाजप आणि शिवसेना राष्ट्र.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे करू शकतात.
बरोबर आहे.
एकनाथ शिंदे काय भाजपसोबत आहेत त्यामुळे ते त्यांना चिमटे काढणार नाहीत, पण हे काढू शकतात. त्यामुळं भविष्यात मराठीचा पासून महापालिकेचा पर्यंत हे दोघं आलेत ठाकरे बंधू, ते पुढं महाराष्ट्राचा म्हणून गेले तर हिंदुत्वाच्या मतपेढीमध्ये भाजपसाठी एक सशक्त वाटेकरी तयार होऊ शकतो.
हं. हं.
आणि मग त्याला त्यांनी जो मराठीचा मुद्दा घेतला आहे त्या मराठीच्या मुद्द्याची जोड दिली आणि मराठी अस्मितेला जर त्यांनी चुचकारलं किंवा गुजराती लोकांकडून मराठीवर अन्याय होतो हे जे नॅरेटिव्ह त्यांना पसरवत आलं तर निश्चितपणे भाजपची जी स्वप्न आहे की स्वबळावर महाराष्ट्राची सत्ता मिळवणं त्याच्यामध्ये ही अडचण आणू शकतात.
हं. हं. तयार केलं. हं, हं. हं.
हा एक परिणाम आहे. दुसरा परिणाम काय आहे तर हे दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर महाविकास आघाडी ही आता म्हणजे विघटित व्हायला सुरुवात झाली असं म्हणता येईल. म्हणजे आता महाविकास आघाडी संपली असं अधिकृतपणे कोण म्हणत नाही, पण ती महाराष्ट्रात जवळजवळ संपली हा असं कोण म्हणत नाही आहे.
पण जवळजवळ पोपट मेलाय असं कोण म्हणत. हां.
पण जर दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत त्यापासून काँग्रेस लांब आहे, काँग्रेस आम्ही स्वबळावर लढणार म्हणते मुंबई महापालिकेत, तर त्याचा अर्थ महापालिका निवडणुकीतही महाविकास आघाडी मुंबईच्या भागात नाही आहे.
हं. हं. हं.
पुण्यामध्ये आपण वेगळं चित्र बघतोय. आणि काँग्रेसचा वैचारिक प्रॉब्लेम काय आहे तर हे दोघे बंधू एकत्र आले आणि ते जर आक्रमकपणे हिंदुत्वाचं बोलायला लागले तर काँग्रेसला ती भूमिका घेता येणार नाही.
हं.
राज ठाकरे ज्या टोकदारपणे परप्रांतीयांविरुद्ध बोलतात ती भूमिका काँग्रेसला घेता येणार नाही. त्यामुळं पुन्हा विरोधी स्पेसमध्ये पुन्हा एक छेद तुम्हाला दिसेल. म्हणजे एका बाजूला भाजपला अडचण आहे या युतीची, तशीच विरोधी स्पेसमध्ये पण फूट पडणार आहे.
बरोबर. हं.
त्याचा कदाचित फायदा काही प्रमाणात भाजपला होऊ शकतो.
बरोबर. हं.
त्यामुळे या युतीचे ही जर पुढे गेली ठाकरे बंधूंची युती तर त्याचे परिणाम दोन्ही बाजूला आहेत. म्हणजे आज महाराष्ट्राचं विभाजन जर दोन भागात झालं असेल, एक भाजप आणि भाजपसोबत असले आणि दुसरे भाजपच्या विरोधात असले, त्यातला काँग्रेस प्रमुख पक्ष, तर त्या दोन्ही बाजूला याचा परिणाम ही युती घडवणार आहे.
हं.
त्या अर्थानं मी असं म्हणतोय की मागच्या 10 वर्षामध्ये जे 3 मोठे बदल <clears throat> महाराष्ट्रात झाले, एक महाविकास आघाडी तयार होणं हा महाराष्ट्राच्या राजकारणातला मोठा बदल होता. कारण शिवसेना ही भाजपपासून वेगळी होऊन काँग्रेससोबत येणं, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत येणं हा एक मोठा धक्का होता. ते एक वेगळं वळण होतं.
हं. हं.
त्यातून नवं राजकारण तयार झालं. भाजप सत्तेपासून लांब गेली. त्यानंतर भाजपनं शिवसेनेत फूट पाडण्याचा प्रयत्न केला, एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि पाठोपाठ अजितदादा बाहेर पडले शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून. ही या दोन फुटी हा महाराष्ट्राच्या मागच्या 10 वर्षातलं दुसरं वळण होतं.
म्हणजे थोडक्यात आपण असं मला हरकत नाही की ह्या दोन बंधू एकत्र आल्यामुळं इथं
हे तिसरं वळण आहे. ही जी दोन वळणं होती तसं हे ठाकरे बंधू एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या राजकारणातला मागच्या 10 वर्षातला तिसरा प्रयोग आहे काहीतरी वेगळं करण्याचा.
तिसरा प्रयोग म्हणजे याचा परिणाम महायुतीवर पण होणार आणि महाविकास आघाडीवर पण होणार.
आघाडी दोन्हीकडे होणार आहे, दोन्हीकडे होणार आहे.
म्हणजे हां, म्हणजे बरोबर आहे.
आणि मग दुसरा जो भाग आहे, तुम्ही जो सुरुवातीला उल्लेख केला की काका पुतण्या एकत्र येतात, म्हणजे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतात. हे जे काही मागचे 4-6 दिवस चर्चा चालू आहे त्यातून शरद पवारांसोबत राहिलेले काही अपवादात्मक लोक जे शरद पवारांसोबत पुण्यामध्ये राहिले त्यात प्रशांत जगताप हे ताकद असलेला कार्यकर्ता आहे, तर ते विचारांची तडजोड नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेले आणि ते काँग्रेसमध्ये सहभागी झाले.
बरोबर, बरोबर. हं, हं.
आता आजच्या ताज्या घडामोडी असं सांगतायत की कदाचित अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हे पुण्यामध्ये एकत्र येण्याची शक्यता नाही, त्यांच्यात काही जमत नाही असं ताज्या चिन्हावरून पण वाद आहेत वगैरे वगैरे, हे सगळं खरं आहे.
चिन्हावरून सुद्धा का वाद सुरू आहे.
पण हे खरं असलं तरी दोघं एकत्र येण्याची शक्यता आजमावत आहेत, हा सुद्धा एक संकेत आहे. आता हे पुढं चालून किती जाईल काय माहीत नाही, कारण शरद पवार ज्या प्रकारच्या गुगल्या टाकण्यामध्ये एक्सपर्ट आहेत त्यात ते आणखी काही वेगळ्या खेळा करू शकतात. पण आत्ता ते वातावरण असं मागच्या 4-6 दिवसात तयार झालं की शरद पवार आणि अजित पवार यांचे पक्ष स्थानिक पातळीवर का असेना, म्हणजे महापालिकांच्या स्तरावर का असेना, एकत्र यायची तयारी दाखवत आहेत. आणि त्याची दुसरी बाजू म्हणजे अजित पवारांच्या पक्षाला महायुती मुंबई पट्ट्यात जमेतच धरत नाही आहे, मराठवाड्यात जमेतच धरत नाही आहे, उत्तर महाराष्ट्रात जमेतच धरत नाही आहे. म्हणजे त्यांच्याशी अशी चर्चा पण होताना दिसत नाही आहे जागा वाटपाची. त्यांनी असं गृहीत धरलं की महायुती म्हणजे हे शिवसेना एकनाथ शिंदे आणि भाजप यांचीच युती आहे आणि सत्तेत, राज्याच्या सत्तेत आपण अजित पवारांना स्थान देऊ, पण महापालिकाच्या निवडणुकीत त्यांचं ते करू देत.
भाजप.
म्हणजे विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एकत्र लढणं जवळजवळ अशक्य होतं. याचं कारण स्थानिक कार्यकर्ते इतके एकमेकाच्या विरोधात लढले आहेत की त्यांच्यात ते मैत्रीपूर्ण फायदा घेऊ नयेत असं त्याला स्वरूप दिलं.
त्याला एक गोंडस स्वरूप दिला की बाबा विरोधक त्याचा फायदा घेतील. नॅरेटिव्ह तयार केला. हां
आता विरोधक फायदा घेऊ नयेत असं म्हणताना पुन्हा तुम्ही विरोधातल्या शरद पवारांना एकत्र घेताय, हे आणखी एक विचित्र राजकारण आहे.
हां
आणि मग सुप्रियाताई पवार म्हणाले की रोज नाही सुबह होते, म्हणजे काय आता याचा अर्थ लोकांनी काय लावायचा, म्हणजे रोज तुम्ही नवीन राजकारण करणार का?
हां
हे महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा एका अस्थिरतेच्या दिशेने निघाले.
हां
आता ही अस्थिरता फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापुरती आहे की या अस्थिरतेचे धुमाळे पुढे जात आहेत आणि नवी रिअलाइनमेंट होते का हे आपल्याला बघावं लागेल.
हां
कारण महायुतीमध्ये पण एक अस्वस्थता आहे, जे एकनाथ शिंदेची कोंडी करायचा प्रयत्न चालू आहे, अजितदादांचे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे त्यांना दूर लोटलं गेलं आहे त्याच्यातून ताण आहेत, आणि महाविकास आघाडीत राज ठाकरेंना घेण्यावरून तर उघड मतभेद आहेत. तर पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांमध्ये भविष्याविषयी, भविष्यातल्या रणनीतीविषयी नव्यानं विचार करावा अशा स्टेजला महाराष्ट्र आहे. त्या अर्थानं या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याकडे आपण बघायला पाहिजे आणि स्थानिक पातळीवर का असेना शरद पवार आणि अजित पवार यांचे कार्यकर्ते एकत्र येत आहेत की नाही याच्याकडे आपल्याला बघायला.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की या एक राज्याचा एक नवीन आणि एक तिसरा प्रयोग असो आहे की ठाकरे बंधू एकत्र होणं, याचा परिणाम महायुतीवर होणार आहे, आणखीन महाविकास आघाडी होणार आहे.
महाविकास आघाडी
आणि अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र येत आहेत का नाहीत हे आता हे पण आगामी काळ ठरवेल.
हां, ते ठरेल, माहीत नाही आपल्याला, पण ते एकत्र येऊ शकतात का, ते येऊ शकतात अशी चिन्ह आपल्याला दिसली.
हां, दिसते.
मागच्या 10-12 वर्षाच्या राजकारणातला हा तिसरा प्रयोग आहे की ज्याचे परिणाम आपल्याला महापालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदा दिसतील आणि महापालिकेच्या निकालानंतर हे राजकारण असंच पुढे जातं का हे पाहावं लागेल. त्याच्यातून आपल्याला आणखी पुढचा वाटचाल अधिक स्पष्टपणे दिसेल. यातला एक शेवटचा मुद्दा की मराठीच्या मुद्द्यावर हे दोघं ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. तर मराठीच्या मुद्द्यावर निवडणूक जिंकता येणं 2025-26मध्ये शक्य आहे का याची पण परीक्षा आहे. कारण मुंबईमध्ये मराठी माणसाचा टक्का किती याविषयी वेगवेगळे आकडे आहेत, पण काही जण म्हणतात की तो टक्का 30%पेक्षा खाली आलेला आहे. तर अशा परिस्थितीत केवळ मराठीच्या अस्मितेच्या बळावर हे करता येईल का? आणि मराठीच्या अस्मितेचा मुद्दा हा एका अर्थानं भाजप किंवा महायुतीच्या सरकारनंच दिला, हिंदीची पहिलीपासून सक्ती करून, आणि त्यातून हे सुरू झालं.
बरोबर. हां हां.
पण मागचे 7-8 महिने या दोन्ही ठाकरे बंधूंनी मराठीच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्रात रान पेटवता येणं शक्य होतं, ते केलं नाही, त्या अर्थानं वाया घालवले. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावर मुंबई महापालिकेत किती प्रभाव पडतो याची पण ही परीक्षा आहे. आता हे सगळं आपल्याला राजकारण पुढं कसं जातं हे बघण्यासाठी किंवा कोण यात यशस्वी होतो हे बघण्यासाठी महापालिकेच्या निकालांकडे बघावं लागेल, तो पण वाट बघावी लागेल.
आता झालेल्या चर्चेनुसार एक असं मत व्यक्त करण्यात आलं की राज्यातला आता हा एक नवीन म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येणे हा एक तिसरा प्रयोग आहे. दुसरं म्हणजे पवार काका पुतणे एकत्र येणे हा देखील प्रयोग यशस्वी होतो की नाही आणि त्याचा परिणाम येणाऱ्या महापालिका निवडणुकीत काय होणार हे निवडणूक निकालानंतरच समजेल. धन्यवाद.